पुनश्च आपल्या सर्वांचं The Solution Guruji चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये जे माझे सर्व मित्र मैत्रिणी किंवा खास करून आपण सर्वजण जॉब करत असाल व अनादर सोर्स आपल्याला उपलब्ध करायचा असेल तर शासनाच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या Indian Institute of Science Respin, Indian Institute of Science या संस्थेमध्ये आपण पार्ट टाइम जॉब करू शकतात. अगर आपल्याकडे अशा प्रकारची क्वालिफिकेशन आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, तशा प्रकारची क्वालिफिकेशन असेल तर आपण ते काम करू शकतात. ॲज अ कंटेंट रायटर म्हणून काम करू शकतात, सेंटेन्स ट्रान्सलेटर म्हणून काम करू शकतात, JD for to recorder म्हणून काम करू शकतात, टेक्स्ट टू स्पीच व्हॅलिडेशनचं काम आहे, जॉब आहे तो करू शकतात, डेटा मॅनेजमेंट स्पेशलिस्ट करू शकतात. यासाठी आपल्या स्क्रीनवरती बघा ही जी माहिती दिलेली आहे, प्रथमतः आपण सर्वांनी याची खातरजमा करूनच नंतर फॉर्म भरायचा आहे आणि याच्या सर्व लॉयल्टीज किंवा क्वालिफिकेशन आपण पूर्ण करत असाल तर नक्कीच आपल्याला फायदा आहे. परंतु आपला जॉब करून आपलं सर्व काम करून आपण हा जॉब करू शकतात. यामध्ये कंटेंट रायटर आहेत, यासाठी ही संस्था आहे भारतीय विज्ञान संस्थान, Speech Recognition in Agriculture and Finance for the Poor in India. यामध्ये अंतर्गत जॉब प्रोफाईल नाव आहे content writer, part time job आहे हा. कंटेंट रायटर हा पार्ट टाइम जॉब असून यामध्ये स्किल रिक्वायरमेंट काय आहे तर बेसिक नॉलेज, कम्प्युटर नॉलेज आपल्याला यायला हवं, टायपिंग स्किल आपलं चांगलं असायला हवं. त्यानंतर having a degree in English language related course in program is a plus. Plus तुमच्याजवळ लॅपटॉप हवा, डेस्कटॉप हवं आणि good knowledge of Google documents, Google नॉलेजचं तुम्हाला चांगलं डॉक्युमेंट्सची माहिती असायला हवी. त्यानंतर should have good internet connectivity असली पाहिजे आणि experience person will get a priority. आणि ज्यांना ज्यांना ह्याबाबत कंटेंट रायटर बाबत म्हणजे तुम्हाला अनुभव असेल त्यांना प्रेफरन्स दिला जाईल. यामध्ये जॉब लोकेशन आहे, this work can be done any from here, मग एनिवेअर. तुम्ही भारतामध्ये कुठे पण असाल, जगामध्ये कुठे पण असाल तर तुम्ही काम करू शकता, ऑनलाईन काम करायचं आहे. त्यानंतर यासाठी क्वालिफिकेशन आहे under graduate, graduate, post graduate can apply, freshers and experience both can apply for this job. आणि यासाठी आपण अंडर ग्रॅज्युएट असाल, ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर अप्लाय करू शकता. याचं बेसिक रेम्युनरेशन म्हणजे खास करून याला आपण भत्ता म्हणूया तर तो आहे 10,000 रुपये पर मंथ, 10,000 रुपये पर मंथ आहेत. आणि या जॉब डिस्क्रिप्शन कशा प्रकारचं आहे, set of topics and rough writeups will be given to you. तुम्हाला एक टॉपिक्स आणि त्याचा रफ राईटअप दिला जाईल. त्यानंतर the task will you to present that content in story format. तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे, स्टोरी फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे. Good proficiency in the English language to check the quality of writer provided. तुमचं ग्रुप चांगल्या प्रकारचं तुमचं प्रोफिशियन्सी इंग्लिशमध्ये असलं पाहिजे, because when you talking about any type of content writer that time you must be proficiency किंवा खास करून विचार केला तर तुमचं चांगल्या प्रकारचं इंग्लिश लँग्वेजचं स्किल असलं पाहिजे. You must be present properly, you must be write properly. The story must be presented in a format such as that is improvising to common people. Every day you have to Dedicate 2-3 hours to writing. 2-3 तास तुम्हाला घालवायचे आहेत त्यामध्ये, तेव्हाच तुम्हाला 10,000 रुपये पर मंथ भेटू शकतात. And interested candidate need to go through pilot task and will be selected for the job only if they are found to perform satisfactory. तुम्हाला पायलट म्हणजे एक होतं ना, तर आपला तुमचे ट्रायल बेसवरती एक जॉब दिला जाईल, तो कंप्लीट झाला तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. Selection process of writer will be happen through a pilot writing task related to this project. तुमचं सिलेक्शन प्रोसेस अशा प्रकारे तुम्हाला एक काम दिलं जाईल, ते काम तुम्ही चांगल्या प्रकारे वेळेत आणि चांगल्या प्रकारे पूर्ण केलं तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. The writer will not own the copywriter. आणि रायटर हा कॉपीरायटर नसावा, म्हणजे दुसऱ्याचं कॉपीराईट केलेलं काम आपल्याला चालणार नाही. The writer should not share or broadcast the original draft of on any platform. आणि तुम्हाला दिलेलं जे काम आहे ते कोणत्याही सोशल मीडियावर, कोणत्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपण ड्राफ्ट केलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारचा हा जॉब आहे. जे कोणी इच्छुक असतील त्या सर्व मित्रमैत्रिणी व्यक्तींनी, म्हणजे तुम्ही मॅच्युअर 20 वर्षापडून तर त्या पुढे, तर त्यानंतर तुम्ही 65 वर्षापर्यंत हे काम करू शकतात. आणि यामध्ये फक्त एकच आहे की आपण स्वतः त्या कंटेंट रायटरच्या बाबत आपण स्वतः एकदम क्वालिफाईड असायला हवात. म्हणजे you must be complete this qualification, that time you get this job. त्यानंतर यामध्ये अशाच प्रकारचे दुसरे पण जॉब आहे, सेंटेन्स ट्रान्सलेशनचा आहे, तो सुद्धा तुम्ही करू शकता इन your local dialect, म्हणजे तुमच्या लोकल लँग्वेजच्या बाबत सुद्धा जॉब आहे. सेम प्रकारचा तुम्हाला हे करायचं. यामध्ये फक्त कसं आहे, 2000 ते 10,000 रुपये सेंटेन्स करेक्टेड, तुम्हाला सेंटेन्ससाठी 2000 रुपये ते 1000 रुपये करेक्टेड सेंटेन्ससाठी मानधन दर महिन्याला देण्यात येईल. क्वालिफिकेशन सुद्धा सेम असेल. त्यानंतर पुढचा जो जॉब आहे, जॉब फॉर टू रेकॉर्डिंग, रेकॉर्डिंगचा हा जॉब आहे. यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे क्वालिफिकेशन आहेत. फक्त एवढंच आहे की under graduate, graduate, post graduate आणि fresher and experience both can apply for this job.